आणि आता शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. कर्जमाफीसाठी जी राज्य सरकारनं घोषित केलेली आहे त्यासाठी जमिनीची कोणतीही अट असणार नाही असं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे.
की तुम्ही यात काम करा, कारण याच्यामध्ये खूप डिटेलिंग करावं लागेल आणि त्यामुळे अशी एक समिती तयार होऊन त्याचे निकष ठरवेल.
त्याचबरोबर करदात्यांना कर्जमाफीतनं वगळण्याचे संकेतही त्यांच्याकडनं मिळत आहेत. त्यामुळे नोकरदारांना कर्जमाफी मिळणार नाही हे जवळपास स्पष्ट झालंय. काल मंत्रिगट आणि सुकाणू समितीच्या बैठकीत तत्वतः कर्जमाफीला मान्यता मिळाली.
पण राज्यामध्ये सरसकट कर्जमाफी ही सरकारने तत्वतः मान्य केल्यामुळे आज सर्व शेतकरी संघटनांचं यात समाधान झालेलं आहे.
त्यानंतर सरकारच्या सरसकट आणि तत्वतः या शब्दावर अनेकांनी आक्षेप घेतला आणि या शब्दांचा नेमका अर्थ सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केला आहे.
या व्यतिरिक्त जी कर्जमाफी आधी घोषित केलेली आहे दोन जूनला पहाटे दोन जूनला पहाटे
तर तत्वतः कर्जमाफीला मंजुरी देणं म्हणजे नेमकं काय या शब्दाचा खुलासा स्वतः राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेला आहे.
तत्वता मान्यता म्हणजे काय, तर या निमित्ताने मला या काही शब्दांचाही अर्थ सांगायचा आहे. तत्वता मान्य म्हणजे काय, तर आम्हाला, आणि सरसकट म्हणजे काय, सरसकट म्हणजे काय, तर आधी पाच एकरापर्यंतच्या शेतकऱ्याची कर्जमाफी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन जूनला पहाटे केली होती. त्याच्यावर लोकांचं म्हणणं होतं की नाही, तुम्ही सरसकट करा, का तर पाच एकरामध्ये <coughs> पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी ज्याचं होल्डिंग कमी असतं तो बसेल, पण विदर्भ मराठवाड्यामध्ये उत्पादन तर काही नाही परंतु होल्डिंग जास्त असतं, दहा एकर असतं, पंधरा एकर असतं. म्हणून मग ती आम्ही आता नव्याने घोषणा केली की बा आता होल्डिंगचं लिमिट नाही, पाच एकर असू दे, दहा एकर असू दे, पंधरा, सगळ्यांची कर्जमाफी म्हणजे सरसकट कर्जमाफी. तत्वता म्हणजे काय, तर आम्ही हे मान्य केलं आणि त्याच्या डिटेलिंगसाठी एक समिती नेमली. त्या समितीमध्ये सरकारी अधिकारी आहेत, माझ्या अध्यक्षतेखाली समिती आहे. आता शेतकरी संघटनाने त्यांचे काही तज्ज्ञ की ज्यांचा याच्यावर अभ्यास आहे, ज्यांचं काही म्हणणं आहे ते द्यायचे आहेत. आणि ह्या समितीने कंबाईन एफर्ट आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनाही आम्ही भेटणार आहोत. मी आज सुरुवात केली भेटीगाठी घ्यायला, त्यांनाही आम्ही यात इन्व्हॉल्व्ह करणार आहोत आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन याचे काही निकष ठरवणं. त्यामुळे सरसकटचा अर्थ असा की होल्डिंगचं लिमिट नाही, तत्वताचा अर्थ असा की आम्हाला मान्य आहे फक्त डिटेलिंग ठरवू, आणि निकषाचा अर्थ असा की सगळ्यांचंच म्हणणं आहे, काल शेतकरी संघटनांनी सगळ्यांनी मिळून मान्य केलं किंवा ज्याच्या घरी म्हणजे जसं आपण क्रिमिलेअर करतो त्याचा तोच त्याचा अर्थ आहे ना. क्रिमिलेअरला आपण काय करतो की एक लिमिट देतो की ओबीसीला आरक्षण आहे पण ओबीसीच्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न इतकं असेल, उदाहरणार्थ सहा लाख असेल, तर ते क्रॉस करणाऱ्यांना ओबीसी असूनही सवलत नाही. त्यामुळे नव्याने काही आम्ही करत नाही आहोत.